हरे कृष्ण. पंचकोश कोणते आहेत आपण हे आज बघणार आहोत. सर्वप्रथम चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण संपूर्ण चातुर्मासमधील माहिती देत आहोत. पहिला पंचकोश अन्नमय, दुसरा प्राणमय, तिसरा मनोमय, चौथा विज्ञानमय आणि पाचवा आनंदमय. त्याचप्रमाणे पुढचा प्रश्न बघूयात. पंचांग. पंचांगामध्ये कोणकोणती आवश्यक गोष्टी आपल्याला लागतात? तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या पाच गोष्टी महत्त्वाच्या असतात. तिसरा प्रश्न बघूयात आपण. पंचगव्य कोणत्या कोणत्या ह्याच्यापासून पंचगव्य बनवले जाते? गोमय, गोमूत्र, दूध, दही, साजूक तूप, गाईचेच, सर्व गाईचेच असावे. तर हे पंचगव्य असे बनवले जाते, समप्रमाणामध्ये मिक्स करून बनवले जाते. पंचगव्याचा आपल्या शारीरिक व्याधींना देखील खूप फायदा होतो. षटचक्रे कोणते आहेत हे बघूयात. मूलाधार, दुसरा स्वाधिष्ठान, तिसरा मणिपूर, चौथा अनाहत, पाचवा विशुद्ध आणि सहावा आज्ञा. हे सहा षटचक्रे आहेत. षटशास्त्रे कोणते आहेत हे बघूया. पहिला न्याय, दुसरा वैशेषिक, तिसरा सांख्य, चौथा पातंजल, पाचवा पूर्वमीमांसा, सहावा उत्तरमीमांसा. अशी सहा षटशास्त्रे आहेत. नवनाग कोणते कोणते आहेत बघूयात. टोटल नऊ आहेत. पहिला अनंत, दुसरा वासुकी, तिसरा शेष, चौथा पद्मनाभ, पाचवा कंबल, सहावा शंखपाल, सातवा धृतराष्ट्र, आठवा तक्षक आणि नववा कालिय. असे हे नव नाग आहेत.
नवनाथ कोणते आहेत बघूयात. पहिला मच्छिंद्रनाथ, दुसरा गोरक्षनाथ, तिसरा जालिंदरनाथ, चौथा कानिफनाथ, पाचवा चरपटीनाथ, सहावा नागनाथ, सातवा भर्तरीनाथ, आठवा रेवणनाथ आणि नववा गहिनीनाथ असे नऊ नाथ आहेत. सप्तऋषी कोणते आहेत बघूयात. पहिला कश्यप, दुसरा अत्री, तिसरा भरद्वाज, चौथा विश्वामित्र, पाचवा गौतम, सहावा जमदग्नी आणि सातवा वसिष्ठ असे सप्तऋषी आहेत. सात मोक्षदायिका बघूयात. पहिला अयोध्या, दुसरा मथुरा, तिसरा माया म्हणजेच हरिद्वार, चौथा काशी, पाचवा कांची, सहावा अवंतिका उज्जयिनी ही असंही म्हणतात आणि सातवा द्वारावती असे सात सात मोक्षदायिका आहेत. पंचमहाभूते कोणते आहेत बघूया. पृथ्वी, दुसरा आप, तिसरा तेज, चौथा वायू, पाचवा आकाश. तर अशा प्रकारे आपण जेवढं शक्य होईल तेवढं संपूर्ण चातुर्मासमधील माहिती देत आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हरे कृष्ण.